नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंग्रजी क्रियापदाची वर्तमानकाळी आणि भूतकाळातील रूप, भाग दोन. पाहूया पहिला शब्द. मेक म्हणजे बनवणे, मेड म्हणजे बनवले. दुसरा शब्द कुक म्हणजे शिजवणे, कुक्ड म्हणजे शिजवले. तिसरा शब्द क्लीन म्हणजे स्वच्छ करणे, क्लीन म्हणजे स्वच्छ केले. पुढचा शब्द ड्राईव्ह म्हणजे गाडी चालवणे, ड्रोव म्हणजे गाडी चालवली. पुढचा शब्द आहे फ्लाय म्हणजे उडणे, फ्ल्यू म्हणजे उडाले. पुढचा शब्द आहे डान्स म्हणजे नाचणे, डान्स्ड म्हणजे नाचलो. सिंग म्हणजे गाणे, सँग म्हणजे गायलो. पुढचा शब्द आहे टीच म्हणजे शिकवणे, टॉट म्हणजे शिकवले. पुढचा शब्द आहे लर्न म्हणजे शिकणे, लर्न्ट म्हणजे शिकले. पुढचा शब्द आहे ड्रॉ म्हणजे काढणे, ड्रीव म्हणजे काढले. पुढचा शब्द आहे पेंट म्हणजे रंगवणे, पेंटेड म्हणजे रंगवले. पुढचा शब्द आहे बिल्ड म्हणजे बांधणे, बिल्ट म्हणजे बांधले. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे, डिस्ट्रॉयड म्हणजे नष्ट केले. पुढचा शब्द आहे ओपन म्हणजे उघडणे, ओपन म्हणजे उघडले. पुढचा शब्द आहे क्लोज म्हणजे बंद करणे, क्लोज्ड म्हणजे बंद केले. पुढचा शब्द आहे हेल्प म्हणजे मदत करणे, हेल्प म्हणजे मदत केली. पुढचा शब्द आहे मीट म्हणजे भेटणे, मेट म्हणजे भेटले. पुढचा शब्द आहे सर्च म्हणजे शोधणे, सर्च म्हणजे शोधले. पुढचा शब्द आहे फाइंड म्हणजे सापडणे, फाउंड म्हणजे सापडले. पुढचा शब्द आहे लॉस म्हणजे हरवणे, लॉस्ट म्हणजे हरवले. Thank you my friends, thank you.